नगर परिषद देसाईगंज कर्मचारी संपावर सर्वसामान्य जनतेला सुद्धा होत आहे त्रास. गेले 7 दिवसापासून आहे संप सुरू. महाराष्ट्र शासनचे लक्ष वेध करण्यासाठी 6 सप्टेंबर 2024ला मुंबई आझाद मैदान येथे महामोर्चा. देसाईगंज नगरपरिषदचे कर्मचारी 7 दिवसापासून संपावर, महाराष्ट्र शासन दखल घेत नाही. नगरपरिषद देसाईगंज येथील कर्मचाऱ्यांना आपली मूलभूत सोय सुविधासाठी मागील 7 दिवसापासून संप पुकारला आहे. या कर्मचारी वर्गात महाराष्ट्र नगरपरिषद, नगर पंचायत राज्य संपूर्ण अधिकारी, नगर परिषद कर्मचारी, सफाई कर्मचारी यांचा समावेश आहे. यांच्या प्रमुख मागण्या: जुनी पेन्शन NPS, UPS लागू करून अंमलबजावणी करणे, नगर परिषद कर्मचारी यांना 10, 20, 30 आश्वासित प्रगती योजना यांची अंमलबजावणी करणे, आगाऊ वेतन अनुदान एक महिना अगोदर देणे, सेवानिवृत्त वेतन अंशदान व रजा वेतन अंशदान यांचा समावेश सहाय्यक अनुदानमध्ये करण्यात यावा, अशी मागणी या कर्मचारी वर्गाची आहे. गेले 7 दिवसापासून हे नगरपरिषद देसाईगंजचे कर्मचारी संपवर असल्यास सर्वसाधारण लोकांना सुद्धा त्रास सहन करावे लागत आहे. देसाईगंजचे नागरिकला सुद्धा शासकीय कामाचा त्रास होत आहे. प्रतिनिधी बाबू कुरेशी, News 24 aapki awaz.
कर्मचाऱ्यांच्या मागण्या जास्त असून लवकरात लवकर शासनाने निकालात काढावा, अन्यथा होणाऱ्या नागरिकांच्या समस्या या शासन स्वतः जबाबदार राहील, याची दखल घ्यावी.
देसाईगंज नगर परिषद, जिल्हा गडचिरोली यांच्या वतीनं कर्मचारी, नगरपालिका कर्मचाऱ्यांनी 29/8/2024पासून राज्यव्यापी बेमुदत संप आंदोलन आपलं जाहीर केलेलं आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या जवळपास 20 वर्षापासून शासन स्तरावर पेंडिंग आहेत. अजूनही कोणत्या बाबतीत शासनानं ह्या मागण्याकडे लक्ष दिलेले नाही, संपूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. जवळपास 8 दिवस झाले आमचा संप सुरू आहे, परंतु अजून कोणतीही ठोस निर्णय घेतलेला नाही. त्याच्यामुळे अशीच जर हा संप सुरू राहिला तर ह्या 2-4 दिवसामध्ये सर्व सेवा ज्या नागरिकांना पोहोचवण्यात येते नगरपालिका क्षेत्रामध्ये, ह्या सेवा बंद करण्यात येईल आणि ज्या होणारा परिणाम याला जबाबदार शासन राहील. 2005 नंतरच्या नगर परिषद अधिकारी कर्मचारी यांची निवृत्ती वेतन योजना लागू असताना योजनेची अंमलबजावणी अद्याप झाली नाही.
94 नंतर जे कर्मचारी नगरपालिकेमध्ये रोजंदारीवर स्थायिक होते त्यांना शासनानं 2019मध्ये स्थायिक केलं, परंतु जुनी पेन्शन योजना ती पूर्ववत बंद केली, तरी ती जुनी सेवा जोडून त्यांची पेन्शन योजना लागू करण्यात यावं. 2005 नंतर आमचे जे काही कर्मचारी नव्याने लागलेले आहेत त्यांचीसुद्धा पेन्शन सेवा सुरू करावं. 10-20-30 ही योजना लागू करण्यात यावी. आमचे सफाई कामगार आहेत त्यांच्या मागण्या आहेत, अजूनही बरेच पदे रिक्त आहेत, नवीन पदाची भरती केलेली नाही, तरी ह्या मागण्या शासनाने तात्काळ मंजूर कराव्या.